तर मित्रांनो, इकडं बघा पिवडी काय करती. पिऊ, काय करती तू? काय करती? पिवडी बसली इथं वाचत वाचत बसली. तू ही वाचत बसली होय. पिवणी काढलंय सगळं. आता इथं खेळत बसली होती. सगळं ही बाण बिन सगळं तोडलं होतं तिनं. होय, ही काय केलंय? ए पोले, ही काय केलंय? हा, पायावर रेगा ओढून घेतल्या. तोंडाला काय लावलं? पिऊ काही काही पण करायला लागली पिवडी. इथं तोंडाला सगळं काजळ लावून घेतलंय. गण लावला का उभा काजळाचा असा? कोणी लावला तुला? कोणी? हा, घे. काय काय खेळायचं तुला सांग. ही फोन चालतोय का? अयो, वाजतंय की पिवळे गाणं ह्याच्यात? हो, गाणं वाजतंय. तू तू लाव, तू लाव, तू लाव बरं गाणं. नाचा. ही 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 काय, ही काय? अयो, पिवडीचा फोन लागला. मग फोन लागतोय, बोल त्याला. बोल, हॅलो म्हण. बोल की, बोल बोल बोल. हा, बोल, कानाला लाव. लागतोय का फोन? अयो, कोणाचा फोन आला तुला? एवढी बोलते फोनवर ती. फोन फोन ठेवता, आपण दुसरं घेऊ काहीतरी. फोन पण वाजतोय की. बघ काय भांडी कोंडी. हो यो, काय? हा, ही होय, उघडतय होती. हो हो, उघडतय उघडतय. जाऊन ही नको आपल्याला घ्यायला. नको ते आपल्याला घ्यायचं का? नको नको ना. हा, ही लगेच दुसरीकडं. चल, ही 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 बघ काय या. कसं आहे मागच्या साईडने. हो बघ पिवले, बघ. हो हो की वाच, वाचा. हो हो की मन मन बर, पप्पा म्हण बरं. अय्यो, थांबा, आपण ह्या हुडकू. आपण पप्पा बनवू ह्याच्या. हा, बनतंय का पिवली? येऊ बघितलं, हे सगळं कसं टाकून दिले पिवले. रेल्वे खेळायची का? हा, हे सगळं काढ बाजूला, आपण रेल्वेचं बनवू. काढ हे सगळं. आता पिवळीला खेळायची रेल्वे. होय पिवळे, ठेव ही. हे असं ठेव. कसं असंच आहे का? ओके. अहो पिवली, असंही. ए पोरे, ए. ओके, असंही असलं की अजून तिथून कुठे बघ. ओके, तर एक आहे. ओके, असलं की हो, थांब, मी जोडतो. थांब थांब, माग सर, माग सारखा. हा, इथं बस. हा, आपण जोडू ह्याला. हा, जोडू. इथं आहे असं आहे, असं आहे. ही इकडं, ह्याला इकडं. हो हो, हो. काय आहे या? तो की दाजाला बोलव, दाजाला पण खेळायला बोलव.
हा.
ये ये म्हणा, हात करून बोलव.
हे जोड, हे जोड. हे जोड, हे जोड.
दाजाला सांग जोड आहे. रेल्वे खेळायचं, रेल्वे घेऊन बसली.
होय.
होय पिऊ, काय खेळायचं? ती काय? हा, काय या? तिकडे दाखव.
डॉक्टर मॅडम.
अय्यो, डॉक्टर बनायचोय पिऊला. थांब, तुला डॉक्टर बनवू आपण. आम्ही डॉक्टरचं कार्ड हिला डॉक्टर बनवू. कुठून निघतंय?
पॅक आहे तसंच राहू.
खोललंच नाही लगा. काढायचं का? तेवढे थांब, आपण ही काढू. हा, ही ही धर रे. ही काढतो. पिवडीला आज बनवतो डॉक्टर बा. होय पिऊ, तुला डॉक्टर बनायचं ना? काढावं लागतंय.
त्याला कात्रीन फित्रीन फाड.
पिऊ, का तर ग आहे का तुला? जाताना फाड धर, ह्याला चाव.
चल
<laughs> हा, असं जोरात जोरात.
चाल चल.
हा.
कल्लू कल्लू सिंग, कल्लू सिंग, कल्लू बनेगा बे डाकू.
<laughs> कसलं लावलंय तिने. हा, तुला डॉक्टर बनवू आज आपण. थांब.
स्टेटस्कोप ती दी तुला चेकअपला. आधी चष्मा घाल बरं का, डॉक्टरला चष्मा असतो, चष्मा महत्वाचा असतो.
हा, थांब थांब, तू नको घेऊ.
चष्मा घाल हा, डॉक्टर ती चष्मा.
हा, अशी बस. डॉक्टर बनवतो. इथं बस अशी. थांब, इधर. हा, थांब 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 थांब.
थांब. थांब, तशी थांब.
थांब, तशी थांब थांब. थांब की, तुला डॉक्टर बनवतोय का? मी घालू होय. मला नाही की बसत, तुला बसतोय, तू घाल. मग थांब, आपलं तुझं चेक करायचं की.
बरं थांब, स्टेटस्कोप दे तिला. ती टाक. ओय, उलट झालंय. अरे स्टेटस्कोप आहे का ती.
ऐसा आहे, ऐसा. थांब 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 थांब. इधर कानात.
गळ्यात टाक, गळ्यात, गळ्यात टाक ते.
तरी काय ठेव धर की. हो का नाही, असं करायचं. हो, इकडे बघ, इकडे ये. हो, ही कानात घालायचं असं आणि मग असं करायचं.
पुढं वड. दाग दुख दाग दुख दाग दुख दाग दुख दाग दुख.
येतोय का आवाज?
येतोय.
श्वास घे मोठ्या मोठ्यानं.
हानन बिन लागा त्याला ती.
कर आज तू कर. काय?
गळ्यात घाल, गळ्यात.
हा, आता तू कर बरं. है ना, इधर इधर की. हा, येतोय का आवाज?
डॉक्टरला चष्मा घातल्याशिवाय दिसत नाही.
येतोय का? मग थांब, अजून आपण काय काय.
ओके कातर ए टाक बिक टाकलं की ह्यानं कट करायचा दोरा.
हा कैची, हा ऑपरेशन करायचं म्हणजे कैची अशी लागते, कट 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 करायला.
बघी काय काय.
ड्रॉप सोडला का ते?
ठेवले. कुणाला गुळी बिळी लागली इकडे बघ. ए तुला डॉक्टर बनायचे ना, कुणाला लागलं तर हो का असं फाडायचं तिथं आणि फाडायचं आणि ह्यानं त्यातली गुळी अशी धरून काढायची.
आता आता आज का कटिंग करायचं म्हणलं की असं करायचं करायचं.
हा, ही लाईट आहे तुझी. ए
आर लाईट नसेल ती फॅन असेल.
नाही नाही, लाईट आहे लागा, लाईट आहे हो. ऑपरेशन लाईट लागती. ही तू डॉक्टर आहे त्याचं सर्टिफिकेट. हा ह्याच्यावर नाव टाकायचं.
काय नाव विचार तिला आधी.
तुझं नाव काय? ए तुझं नाव काय?
आऊ न्या न्या.
ज्याला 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 नाव कळालं त्याने सांगा.
मग काय तिचं नाव आहे ते डॉक्टर गेलं नाव आहे. शस्त्र कस्त्र काय बघू दाव मला दाव.
इधर आज धर तुला ताप आहे किती बघू. हा फुक फुक.
39 किती मारली बघ.
काय पण आहे लागायच्या डॉक्टरच्या सामानात. ही ही काय?
बघू. नाही नाही प्रकार आहे.
हो या करता आजारी बिजारी पडलं ए पिवले इंजेक्शन मारायचं. धर तू मार. आता हे सगळं आवरून ठेवायचं काय व्हिडिओ तिकडे बाय बाय म्हण.
इकडे बाय बाय कर.
ए, तिकडे म्हणा मी ही सगळं आवरून ठेवती बाय बाय तिकडे म्हण आणि आवरून ठेवायचं व्हिडिओ झाल्यावर.
कल्लू सिंग बाय बाय बोल.
ए बाय बाय म्हण तिकडं, बाय बाय म्हणा म्हण म्हण अरे म्हण बाय बाय. तिकडं तिकडं तरी बघ की.